जय श्रीराम. आपण आलोय आता अयोध्यामध्ये. हे बघा अयोध्यामध्ये, हे बघा. अरे वा रे, काय भा काय भारी आहे बघा हे एंट्री. वा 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 वा. श्री राम भूमी अयोध्या. हे बघा काय भारी चित्र वगैरे बनवले. आपण चाललोय आता रिक्षामध्ये. हे बघा, इथून घेतात तीस रुपये एक रिक्षावाला, राम मंदिर सोडायचे फक्त. आणि इथून जर सात मंदिर फिरायचे असेल तर घेतात दोनशे रुपये विथ गाईड. आपल्याला त्याच्यासोबत गाईड पण भेटणार. हे बघा, खूप छान बनवलंय आता. फक्त आतमध्ये बस जायलाच पाहिजे होती रे, लांब थांबते इथे बस. पण अयोध्या की नगरी है भाई, मेरे राम का ये देखो, भारी भारी बघा. आणि रस्ते पण बघा. आपण महाराष्ट्राचं आहे, लाज वाटते आपल्याला सांगायला, काय रस्ते आहे आपले. हे बघा राम मंदिर. तुम्हाला पूर्ण राम अं, हे स- फिरवतो मी, फक्त आहे ना शेवटपर्यंत बघा. खूप छान छान हे दाखवतो. हे अशा गाड्या असतात तिथं फिरायला, म्हणजे जास्त चार्जेस करतात आपल्याला. जय श्रीराम. हनुमानजी बघा, हे बघा बाली सुग्रीव, हनुमान बाली सुग्रीव.
राम मंदिर का दर्शन करना है, इसमें बैठे दस दस रुपये दीजिए इलेक्ट्रिक गाड़ी में आपको गेट पे उतार दिया.
वा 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 वा. हे बघा, आता आपण गा- रिक्षा थांबली, आपण यांना पेमेंट पे करू, मग पुढं जाऊ.
ये आ गया लता मंगेशकर.